मीडियावरती व्हायरल झालेला आहे. सुप्रिया सुळेंचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला दत्ता भरणेंनी आई बहिणीवरतून शिव्या टाकलेल्या असल्याचं पाहिलं.
दमदाटी केली.
त्यामध्ये मी दत्ता भरणेंचं ते व्हिडिओच्या नंतर एक स्टेटमेंट पाहिलेलं आहे. त्याच्यात दत्ता भरणे म्हणाले की मी तिथं राऊंडला गेलेलो होतो आणि ती व्यक्ती जी काही होती त्यांना कदाचित तिथल्या दुसऱ्या लोकांनी मारहाण केली असती, ती मारहाण होऊ नये, तिथं काहीतरी त्यांचा वाद चाललेला होता, किरकोळ वाद, तसं काही होऊ नये त्याकरता त्यांनी तिथं तो हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचं म्हणणं की बाबा मी काही याच्याबद्दल कंप्लेंट देणार नाही, ज्यांनी कुणाला कंप्लेंट द्यायची असेल तर त्यांनी कंप्लेंट द्यावी, ती ऑलरेडी कंप्लेंट दिली अशी माझी माहिती आहे.
Ajit Pawar साहेब बोलतात.
आणि त्याबद्दल मी स्वतः मला जे काही असेल ते उत्तर मी वकिलाच्या मार्फत देईल असं त्यांचं म्हणणं आहे.
Ajit Pawar साहेब बोलतात. अजित.
35 वर्षामध्ये असले प्रकार कधी पाहायला मिळालेले नव्हते, परंतु दत्ता भरणेंनी सांगताना असं सांगितलं की मी जर तिथं गेलो नसतो, हस्तक्षेप केला नसता तर तिथं वेगळं काहीतरी घडलं असतं असं त्याचं म्हणणं आहे.